नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्य अध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आपण व्यवस्थित अपडेट घेऊन माहिती मी आपल्यापर्यंत देत असतो. सर्वात प्रथम पोर्टलचा जे आहे, सर्वात प्रथम अपील काय असते, अपील टू ई ओ आणि अपील टू सी ई ओ कधी होईल याबाबत मी आपणास सर्वात प्रथम सांगितले होते. त्या पद्धतीने मागच्या व्हिडिओमध्ये अपील टू ई ओ आणि अपील टू सी ई ओ कशा पद्धतीने होईल हे सर्वात अगोदर ही जी काय माहिती आहे आपण आपल्या पोर्टलला आपण आपल्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत सांगितली होती आणि अतिशय अपडेट घेऊनच व्यवस्थितरित्या समन्वय साधूनच आपण अपडेट देत असतो आणि शासनासोबत बदली प्रक्रिया झाली पाहिजे यासाठी आपलासुद्धा अट्टहास आहे आणि त्या पद्धतीनं आता अपडेट त्याप्रमाणे अपील टू ई ओ आणि अपील टू सी ई ओची प्रक्रिया सध्या सुरुवात आहे. काल जो मान्य न्यायालयामध्ये संच मान्यतेबाबत सोळा जूनला जी काही जी जी काही केस होती ती केस मान्य न्यायालयाच्या बोर्डावर काल येऊ शकली नाही. परंतु या केसमुळं अनेक आपल्या महाराष्ट्रामध्ये अफवांचा अफवा खूप येत आहेत की बदली प्रक्रिया थांबलेली आहे, बदली प्रक्रिया आता होणार नाही, संच मान्यतेचा काय होईल, निकाल काय होईल, अशा प्रकारे खूप अफवा अनेक अनेक प्रकारचे ज्या काही मॅसेजेस जे काही येत आहेत की अफवांचे मॅसेज, माझं सगळ्यांना नम्र विनंती आहे की अशा कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. बदली प्रक्रिया ही अतिशय शासन आदेशाप्रमाणे सुरू आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडलेला नाही, पोर्टल चालू आहे. बदली प्रक्रियाची जी काही प्रक्रिया आहे ते काम व्यवस्थित पद्धतीने पोर्टलवर सुरू आहे. सगळे शासन शासकीय अधिकारी, सगळे जिल्हा परिषदचे माननीय ई ओ, माननीय सी ओ हे आपले काम अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहेत. हां, फक्त हे जे अपील टू सी ओ आणि अपील टू ई ओ याबाबत मी तुम्हाला अपडेट दिली होती, ही सगळी मान्य शासन शासन आदेशाप्रमाणे आहे आणि शासनसुद्धा अतिशय काळजी घेत आहे की भविष्यामध्ये मान्य न्यायालयामध्ये कमीत कमी केसेस पडाव्यात किंवा किंवा कोणावरही अन्याय होऊ नये यासाठी प्रत्येकाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी अपील टू ई ओ आणि अपील टू सी ओ ही पद्धत या ठिकाणी वापरलेली आहे. या अगोदर संवर्ग एकच्या ज्या याद्या होत्या, एक आणि दोनच्या ज्या याद्या होत्या त्याबाबत छाननी केलेली आहे. खूप जणांनी येस आणि नो असे आपल्या प्रोफाईलमध्ये मध्ये फिलअप केलं होतं. बदली हा बदलीतून सूट हवी आहे का, येस नो. संवर्ग दोनला ज्यांना बदली पाहिजे त्यांनी येस अशा प्रकारचे पोर्टलला अपडेशन केलेलं होतं. परंतु याच्यावरसुद्धा काय झालं की दोन ते तीन दिवस याच्यावर यावर सुद्धा ज्याने ज्यांनी संवर्ग एक आणि दोनचा लाभ घ्यायचा असं नोंद केलेली होती, या सगळ्यांचं डॉक्युमेंट तपासणीसुद्धा झालेली आहे. यामध्ये सुद्धा जी काही यादी याच्या अगोदर आलेली होती या यादीतसुद्धा नावं कमी झालेली आहेत त्याच तपासणीमध्ये. परंतु अजूनही सर समजा जर सोशल अपील आपण म्हणतो की एखादा शिक्षक सामाजिक एखादा शिक्षक बोगस पद्धतीनं त्याचं नाव आलेलं आहे, कागदपत्र बोगस पद्धतीने आलेले आहेत, यासाठी प्रत्येक शिक्षकाला एखाद्या शिक्षकावर आपल्यावर अपील करू शकतो, त्याच्यावर आपण आक्षेप घेऊ शकतो. एक शिक्षक अनेक शिक्षकावर सुद्धा आक्षेप घेऊ शकतो. ही ही जी प्रक्रिया आहे आणि त्या आक्षेपाची, ऑनलाईन आक्षेपाची जी काही तपासणी आहे, जे काही न्यायनिवाडा आहे तो येत्या सात दिवसामध्ये होणार आहे. अपील टू ई ओ तीन दिवस झालेले आहेत. आता appeal to C E O ही जी पद्धती आहे ही दिनांक चोवीस जूनपर्यंत चालणारी आहे. म्हणजे हे सगळं व्यवस्थित व्यवस्थित काम चालू आहे. पोर्टलवर अपडेशन आहे, जिल्हा परिषदचे अधिकारी काम करत आहे, मग तरी पण अफवा, बदली प्रक्रिया थांबली थांबली थांबली, होणार नाही होणार नाही, अशा प्रकारच्या ज्या अफवा आहेत या अफवावर कृपया कुणीही विश्वास ठेवू नका. आपल्या संघटनेचा शासनाशी समन्वय असं काय होत असेल, शासनाकडून समजा जर काय डिले होत असेल तर शासनाकडून कुठलाही डिले होत नाही, पण भविष्यामध्ये कुठलाही जर डिले होत असेल तर आपली संघटना ठामपणे आहे. आपण मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभा करू आणि ही बदली प्रक्रिया कंप्लीट करायला आपण भाग पाडूया. त्यामुळं तुम्ही कुणावरही विश्वास ठेवू नका. जे काही अपडेट येत असतात ते व्यवस्थित, आतापर्यंत मागचा जो व्हिडिओ होता त्यानंतर कुठलीही अपडेट नव्हती, त्यामुळं म्हणजे देण्यायोग्य अशी जी काही अपडेट नव्हती, त्यामुळं मी तुमच्यासमोर आलो नाही. पण हे जे अफवांचा बाजार ज्या सध्या ज्या सोशल मीडियावर चालू आहे त्यामुळं तुम्ही सर थोडं स्पष्टीकरण द्या. मला खूप फोन आले याविषयी, तुम्ही तुमचं मत मांडा, सोळा जूनच्या निकालाविषयी तुमचं मत मांडा, अशा प्रकारचे मला फोन आणि व्हॉट्सअप मेसेजेस आल्यामुळं तुम मला आज तुमच्या समक्ष यावं लागत आहे. तर त्यामुळे मी पुन्हा सांगतो, संच मान्यतेचा निकाल जो आहे तो याबाबत जे काय आहे न्याय मान्य न्यायालयामध्ये सध्या तरी जिल्हा अंतर्गत बदलीवर कुठल्याही प्रकारचा स्टे नाही बदल्या प्रक्रिया थांबवण्याविषयी. आणि याबाबत या केसच्या बाबत मान्य शासनाने एक स्पेशल पत्र मागच्या आठवड्यामध्ये काढलं होतं की जे शिक्षक स एक्सेस होत आहेत त्यांचे त्यांना कार्यमुक्त करू नये अशा पद्धतीचे एक पत्र पण काढलेले. त्यांच्यासाठी वेगळी डिलिंग, वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं काम शास शासकीय शासकीय बाबीवर स्टार्ट आहे. त्यामुळं आपण कृपया कुणीही या अफवावर विश्वास ठेवू नका. जास्तीत जास्त जि जितक्या शिक्षकांच्या बदल्या होणं शक्य आहे ज्या त्या सगळ्या शिक्षकांच्या बदल्या होतीलच. त्यामुळं आणि प्रश्न राहिला कार्यमुक्तीचा, शासन शंभर टक्के आपल्याला सगळ्यांना बदली प्रक्रिया संपल्यावर कार्यमुक्त करणार आहेत. शासकीय स्तरावर कुठल्याही कार्यमुक्तीसाठी आपल्याला थांबवल्या जाणार नाही. पण जर मान्य न्यायालय स्तरावर जर काही अडचणी आल्या तर त्यासुद्धा आपण सोडवण्यासाठी आपण मलाही गा ग्वाही दिलेली आहे की तुम्ही माझ्यासोबत आहेत आणि मीही पण तुम्हाला ग्वाही देत आहे की शा मान्य न्यायालयातसुद्धा आपल्याला कार्यमुक्तीसाठी समजा जर लढावं लागलं तर ते सुद्धा आपण सगळ्यांच्या सहकार्याने आपण ते तो लढा आपण देणारच आहोत. आणि शासकीय शासकीय बाच्या शासकीय स्तरावर जर कुठं जर काही समजा स्टे येत म्हणजे कार्यमुक्तीसाठी जर समजा आड आपल्याला अडवणूक होत असेल तर आपण एक संघटना म्हणून आपण व्यवस्थितरित्या मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाची सुद्धा आपली तयारी आहे. त्यामुळं कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. बदली प्रक्रिया कुठेही थांबलेली नाही आणि मान्य शासन प्रत्येक केसच्या बाबतीमध्ये त्यांची भूमिका मान्य न्यायालयामध्ये मांडत आहे. त्यामुळे कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. बदली प्रक्रिया ही नक्कीच कंप्लीट होऊन आपण यावर्षी निश्चितच तुमच्या इच्छित शाळेवर जाऊ, असं मला तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद.